पैसा हवा आहे मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायलाच हवा संपूर्ण जग ज्या गोष्टी भोवती फिरत आहे तो म्हणजे पैसा हा पैसा कमवण्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करत असतो पण बऱ्याचदा आपण भरपूर मेहनत करून देखील म्हणावं तसं यश आपल्याला मिळत नाही आणि मग आपल्याबरोबर असं का होत आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्र स्तोत्र मंत्र व्रतवैकल्य या सगळ्या विषयांकडे वळतो पण या विषयांचं सुद्धा योग्य मार्गदर्शन करणारे लोक फार कमी असतात बऱ्याचदा तर फसवणारे व्यक्ती जास्त भेटतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक असा अचूक उपाय जो तुम्ही केला तर तुमच्या मेहनतीला नक्कीच फळ मिळेल मंडळी एक गोष्ट इथे लक्षात ठेवा की दहा जणांकडून दहा गोष्टी ऐकून त्या करण्यापेक्षा श्रद्धा आणि भक्तिभावाने फक्त एकच गोष्ट करा त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि ती एक गोष्ट आहे श्री महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचा पाठ करणं श्री महालक्ष्मी अष्टक स्तोत्र जर तुम्ही रोज म्हणालात तर तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतात असं सांगितलं जात आता तुम्ही विचार करत असाल की अशी तर भरपूर स्तोत्र आपल्याकडे आहेत कुणी म्हणतं हे स्तोत्र म्हणा कुणी म्हणतं ते स्तोत्र म्हणा आता तुम्ही आणखी नवीन काय सांगणार आणि स्तोत्र म्हटलं तर खरंच त्याचा लाभ होतो का असा प्रश्न तुमच्या मनात येणं साहजिक आहे त्यासाठी त्या स्तोत्राची पार्श्वभूमी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे कारण तेव्हाच ते, ते स्तोत्र आपण श्रद्धेने म्हणू शकतो आणि श्रद्धेने केलेल्या गोष्टीचा लाभ मिळतोच मिळतो मंडळी पैशाने सुखसमृद्धी घरात येते म्हणजेच त्याला आपण माता लक्ष्मीची कृपा म्हणतो आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी वर्षभरात आपण अनेक वेगवेगळ्या सणवारांना मातेची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करतो पण हे महालक्ष्मी अष्टक स्तोत्र दिवसातली पाच दहा मिनिटं काढून तुम्ही न चुकता नित्य नियमाने रोज म्हणत गेला तर त्याचे लक्षणीय लाभ तुम्हाला पाहायला मिळतील कारण श्री महालक्ष्मी अष्टक स्तोत्र हे देवी महालक्ष्मीचं आवडतं स्त्रोत्र आहे ते देवराज इंद्राने रचलेलं आहे या मागे ही मोठी रंजक कथा आहे एकदा भगवान श्री विष्णूंनी त्यांच्या गळ्यातली वैजंतीमाला ऋषी यांना भेट केली परंतु ऋषी तर वैरागी असतात त्यांनी ती वैजंतीमाला इंद्राला दिली स्वर्गाचे वैभव भोगत असणाऱ्या इंद्रदेवांना वाटले की आपल्याकडे तर इतके मोठे वैभव आहे त्यापुढे ही वैजंतीमाला आपल्या काय कामाची म्हणून त्यांनी ती वैजंतीमाला त्यांचा हत्ती ऐरावत याच्या गळ्यात घातली श्री हरी विष्णूंची अर्धांगिनी असणाऱ्या माता लक्ष्मीला हा श्री हरी विष्णूंचा अपमान वाटला आणि त्याचबरोबर इंद्राला त्याच्या वैभवाचा अहंकार झाला आहे ही गोष्ट सुद्धा मातेच्या लक्षात आली आणि म्हणूनच तिने इंद्राकडून तोंड फिरवून घेतले आता साक्षात महालक्ष्मीनेच तोंड फिरवून घेतल्यावर काय अवस्था होणार तीच अवस्था इंद्रदेवांची झाली संपत्ती वैभव या सगळ्यालाच ते मुकले आणि मग त्यांच्या त्यांची चूक लक्षात आली ते श्रीहरी विष्णूंना शरण गेले इंद्रदेवांनी श्रीहरी विष्णूंची क्षमा सुद्धा मागितली आणि त्यांनी महालक्ष्मी देवींना समजावण्याची सुद्धा विनंती केली परंतु श्रीहरी विष्णूंनी माता लक्ष्मीला शरण जाण्याचा सल्ला इंद्रदेवांना दिला त्याप्रमाणे इंद्रदेवांनी माता लक्ष्मीची आराधना सुरू केली आणि ती आराधना करत असतानाच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राची निर्मिती केली या स्तोत्रामुळेच आई लक्ष्मी इंद्रदेवांवर प्रसन्न झाली तेव्हापासून महालक्ष्मी अष्टक स्तोत्र महालक्ष्मीला प्रिय आहे आणि या स्तोत्राचा नियमित पाठ करणाऱ्यावर आईची कृपा नक्कीच होते जे लोक संपत्ती सुख समृद्धी इत्यादी पासून वंचित आहेत त्यांनी रोज शक्य नसेल तर कमीत कमी प्रत्येक शुक्रवारी तरी श्री महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचा पाठ करावा एवढंच नाही तर काही विशेष प्रसंगी जसं की प्रत्येक महिन्याची पौर्णिमा चतुर्दशी आणि अक्षय तृतीया वैशाख पौर्णिमा कार्तिक अमावस्या इत्यादी विशेष दिवशी सुद्धा याच पठण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पाठ करणाऱ्या व्यक्तीला श्रीमंत होण्याचा आशीर्वाद देते पण त्याबरोबरच ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फळ मेहनतीलाच मिळतं मंडळी आता जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक कसं म्हणायचं हे माहीत नसेल तर कसं म्हणायचं ते ऐका सुरुवात करूया महालक्ष्मी अष्टकाला श्री श्रीमहालक्ष्मी अष्टक् नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु महा ते, ते, ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तु ते आद्यान्तरहिते देवी आद्यशक्तिमहेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मीनमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मीनमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्तिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते महालक्ष्म्याष्टकं स्तोत्रं यः पठे नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनम् द्विकाल यः पठे नित्यम् धनधान्य समन्वितः त्रिकाल यः पठे नित्यं महाशत्रुविनाशणं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका